तुम्ही खंय उतरतला?
ratnagiri त उतरतलो.
जाताना सांगा, मी kankavli जातले.
होय होय, चालत.
बसाक देवा मी असं अडे.
चालत, हय बसा, मी तुमका सांगते.
भाई जरा आरवलीला का प्रॉब्लेम होतो गाडी यांचो. 100% मांडवीची क्रॉसिंग लागली असते. मरान जाऊन बहीण जरा. सगळ्यात मोठं धबधबा हे रानपाट, पुऱ्या भारतात मोठा धबधबो. ए बाबल सोयन काम रे, काय टाकत आता बाहेर. कोकण रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन झाला, तेव्हा डिझेल इंजिन चालत, तेव्हा नुसतो घुर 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 आवाज करीत जायत ट्रेन. आता आता इलेक्ट्रिक इंजिन इले. आता ratnagiri इली. आता लोको पायलट आणि गार्ड चेंज होतले, मग पुढे मडगाव चेंज होतले. तुम्ही काय उतरतला?
Kudal.
कुळात
दीक्षे.
दीक्षे दीक्षे मामा माझो. अरे वाईट वाईट बाहेर टाका. तरी हे गादी होत म्हणान बरा, पहिले दांडके लागत नुसते माहिता. बरा ह्या गादी आहे म्हणान बरा झाला माहिता खूप. ओ कुडा असून लांब हा तुमचा घर? जवळ हा मा नेऊ येतो मा जिल्हे नेऊ येतो. चला इली बाबा एकदाची kankavli इली. आता मस्त 5ची ST बघून घराकडे जाते.